पाटवडी, patodi, thapat vadi, thapi vadi अशा वेगवेगळ्या नावानं ओळखली जाणारी बेसन पिठाची खमंग अशा वडीला पितृपक्षात विशेष मानाचं स्थान आहे. तर आज आपण ही पाटवडी सोप्या पद्धतीनं करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. फक्त पितृपक्षातच नाही तर इतर वेळीसुद्धा ही जी खमंग अशी वडी आहे पिठल्याची ती तुम्ही करू शकता. याकरता हे 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ मोजताना हे दाबून मोजून घेतलेलं आहे, ज्याच्यामुळे हे 1 कपपेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ 1.5 कप असं भरतं. त्याचप्रमाणे 7 ते 8 पाकळ्या लसूण आहे, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, आवडीनुसार हिरवी मिरची, त्यानंतर वर लावण्यासाठी खसखस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा हे सगळं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये खसखस भाजायला घेतली. खसखस जी आहे ती आपण वड्यांच्या वरून लावणार आहोत, त्यामुळं हलकी गुलाबीसर रंगाची होईपर्यंत खसखस भाजून घ्यायची आणि त्यानंतर कढईतून ती बाजूला काढली. आता कढईमध्ये थोडंसं जास्त म्हणजे 3 ते 4 चमचे तेल काढलं आहे. तेल जर का थोडंसं जास्त असेल तर वडी जी आहे ती चिकट होत नाही, तसेच खाताना टोटरे बसत नाहीत. तेल गरम झालं की मोहरी घातली, जिरे घातले आहेत, हिंग घातलं, त्यानंतर पाव चमचा हळद घातली. लगेच तयार केलेलं वाटण जे होतं ते याच्यामध्ये घातलं. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत एखाद मिनिट हे वाटण जे आहे ते परतून घ्या. त्यानंतर लगेच याच्यामध्ये पाणी घालायचं, लसूण करपू द्यायचं नाही. तर पाणी किती घ्यायचं तर जेवढं आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याहून थोडंसं जास्त म्हणजे 1.5 कप पाणी याच्यामध्ये घातलं. चवीनुसार मीठ घातलं. आता गॅस मोठा करून पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. हे बघा, अशी चांगली उकळी आली पाहिजे, मगच याच्यामध्ये बेसन पीठ जे ते घालायचं आहे. तर बेसन पीठ घालताना थोडं थोडं बेसन घेऊन हातानं असं भुरभुरून याच्यामध्ये सोडायचं. त्याचप्रमाणे याला एकसारखं दुसऱ्या हातानं हलवत जायचं, म्हणजे मग पिठाच्या ज्या आहेत त्या गुठळ्या होत नाहीत. तसेच आणखी एक काळजी घ्यायची ती म्हणजे गॅस अगदी कमी ठेवायचा नाही, तर मध्यम आचेवर किंवा मोठ्या आचेवर ठेवायचा, म्हणजे मग पिठाच्या ज्या आहेत त्या जास्त गुठळ्या होत नाहीत. हे बघा, थोडं थोडं बेसन पीठ घालून असं हाटून घ्यायचं. पिठाच्या ज्या आहेत त्या थोड्याफार गाठी याच्यामध्ये राहतात, पण जसं तुम्ही हाटून घेता तशा गाठी नाहीशा होतात. शिवाय उकळीमध्ये पीठ भुरभुरल्यामुळं वड्या ज्या आहेत त्या चवीला अतिशय खमंग लागतात. जर का अशा पद्धतीनं तुम्हाला पीठ भुरभुरायला जमत नसेल हातानं, तर सरळ चाळणीमध्ये पीठ काढून ते तुम्ही असं चाळत चाळत याच्यामध्ये घालू शकता.
याप्रमाणे सगळं बेसन पीठ याच्यामध्ये भुरभुरलं. आता एक 2 मिनिटं याला चांगलं असं हटून घ्यायचं, म्हणजे मग पिठाच्या जर का गाठी झाल्या असतील तर त्या कमी होतात. हे असं 2-3 मिनिटं याला चांगलं परतून घेतलं की मग याच्यावर झाकण ठेवलं. मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं याला चांगली वाफ काढून घ्यायची. आता याला एकदा असं खालीवर करून घ्या आणि मग पुन्हा याच्यावर झाकण ठेवलं. पुन्हा 2 ते 3 मिनिटं पीठ चांगलं वाफवून घ्यायचं. पिठाचा जो एक कच्चा वास असतो, कच्चेपणा असतो, तो गेला पाहिजे. पीठ चांगलं वाफल्यावरच वडी चवीला छान लागते. तोपर्यंत खोलगट अशा ताटाला तेल लावून तयार ठेवायचं. गरम असतानाच हे जे मिश्रण आहे ते ताटामध्ये काढलं आहे. सुरुवातीला मिश्रण अगदीच गरम असतं, त्याच्यामुळं तेल लावलेल्या वाटीनं जे आहे ते याला असं थापून घ्यायचं. वडीचं मिश्रण जेव्हा गरम असतं तेव्हाच ते व्यवस्थित पसरता येतं, त्याच्यामुळं गरम गरम असतानाच याप्रमाणे याला असं वाटीनं बऱ्यापैकी पसरून घ्यायचं आणि मग थोडंसं निवलं की मग हाताने याला एकसारखं थापून घेऊ शकता. हातालासुद्धा थोडंसं तेल लावून याला असं थापून घेतलंय. लहान ताटात जर का थापलं तर वडी जाड होईल, मोठ्या ताटात थापलं तर अशी बऱ्यापैकी चांगली पातळ अशी वडी होते. आता वर भाजलेली खसखस अशी भुरभुरायची, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर पसरली, थोडासा सुक्या खोबऱ्याचा किसही घालायचा आणि हे साहित्य वडीमध्ये बसण्यासाठी याला पुन्हा एकदा असं थोडंसं थापून घ्या. हे बघा, हलक्या हातानं थापून घेतलं. त्यानंतर चाकूनं वड्या ज्या आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत. एकसारख्या अंतरावर याप्रमाणे काप दिले. त्यानंतर चाकून अशा तिरक्या कापायच्या आहेत, जेणेकरून वड्यांना छान असा शंकरपाळीप्रमाणे आकार येतो. थंड होईल तसं बेसन पीठ जे ते घट्ट होतं आणि या ज्या वड्या आहेत त्या छान अशा सेट होतात. हे बघा, याप्रमाणे अशी छान पातळसर अशी एकसारखी वडी झाली आहे. चवीला या वड्या अतिशय खमंग लागतात. पितृपक्षात तर यांना मानाचं स्थान आहेच, पण इतर वेळीसुद्धा नुसत्या खायला या वड्या तुम्ही करू शकता. जर का सोबत रस्सा केला तर छान असा झणझणीत पाटवडी रस्सा भाजी म्हणूनही खाता येतो. पाटवडी रस्स्याची जर का रेसिपी हवी असेल तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तीसुद्धा जरूर चेक करा. आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.